Shambhu Kids Car and Bikes Baramati, मी यांचे मनापासून अ, धन्यवाद मानते आणि शाळेचेही मानते की त्यांच्याकडून ही गिफ्ट आम्हाला मिळाली. मी मनीषा निलेश वावरे, आर्या वावरेची मम्मी. माझं मूल माझा अभिमान अ, या अ, स्पर्धेमध्ये आम्ही अ, स- भाग घेतलेला, तर आमचा पहिला नंबर आला. आणि या माझं मूल माझा अभिमान यामुळे खूप काही गोष्टी आम्हाला कळाल्या. कळाल्या याचा अर्थ काय की तिचं जे तिच्यातील जे तिच्यातील जे चांगले गुण होते ते आमच्या सर्वांसमोर आले, म्हणजे पूर्ण फॅमिलीसमोर आले. आणि ह्या अभियानामुळे एक गोष्ट कळली की मोबाईल व्यतिरिक्तचं जे जग आहे ते खूप सुंदर आहे. मोबाईलमुळं मुलांना इतर गोष्टी अ, साठी म्हणजे मुलं इतर गोष्टी करतच नव्हती, जसे की खेळ, मातीतील खेळ असू दे किंवा घरातील इतर देवपूजा वगैरे असू दे, त्या गोष्टी करण्याची त्यांना खूप आवड लागली. आणि आ, अ, त्यांच्या त्या- तो त्यांच्यात खूप चांगला बदल झाला. आणि आमच्यात असा बदल झाला की जर आपण मोबाईल नाही वापरला तर आपण आपल्या मुलांच्या गुणांकडे खूप जास्त लक्ष देऊ शकतो. ही गोष्ट खूप अ, म्हणजे खूप प्रमाणात लक्षात आली. मग या अभियानामुळे अजून एक काय झालं की मुलं आजी आजोबांसोबत वेळ घालवू लागली आणि इतर गोष्टींकडे पण लक्ष देऊ लागली. या महिन्यात आम्ही पूर्ण महिनाभर ऑब्झर्व करून घेतलं की मुलांचे जे काही काही चांगले गुण आहेत ते आपण अ, कसे अ, आपल्या दृष्टीनं म्हणजे कसं पुढं करू शकतो किंवा ते त्यांच्यात कसं डेव्हलप करू शकतो हे कळालं. आणि अ, मला या गोष्टीचा अभिमान आहे की माझी मुलगी अ, खूप म्हणजे तिच्यात खूप चांगले गुण आहेत आणि हे माझ्या लक्षात आलं. ती खू- देवपूजा असू देत किंवा रेग्युलर तिचे टिफिन काढून ठेवणे असू दे स्कूलमधून आल्यानंतर, या सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी ती करते. या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे. Shambhu Kids Car and Bikes Baramati, मी यांचे मनापासून अ, धन्यवाद मानते आणि शाळेचेही मानते की त्यांच्याकडून ही गिफ्ट आम्हाला मिळालं. तर thank you.